नमस्कार आणि रामराम मंडळी. तर खूप दिवस झाले आपले ब्लॉग डेली येत नाही आहेत, माझी तब्येत ठीक नाही आहे. तर 6:30 वाजलेत आणि म्हटलं डॉक्टरकडे जायचं आहे. मग डॉक्टरकडे जाऊन आले आणि वडगाव शेरीमध्ये गेले, अंशला गार्डनला घेऊन गेले. आणि माझं इकडेच वडगाव शेरीमध्येच डॉक्टर आहे, पहिल्यापासून सवय झालेली आहे त्या डॉक्टरची, त्यामुळे मी तिथेच जाते. आणि आता अंशला खूप दिवसानंतर बाहेर आणलं आहे, त्यामुळं त्याला किती खेळू आणि किती नको झालं आहे. आणि त्याचा हा एवढाच खेळ आवडीचा आहे, बाकी तो कुठल्याही खेळण्यांवरती जाऊन खेळत नाही. आणि तुम्ही आता सगळे म्हणाल की केस का सोडलेत मोकळे, तर खूप लोकांच्या कमेंटनुसार मी माझे केस कट केले. आणि पण मला केस सोडलेले अजिबात आवडत नाहीत. एवढ्या गरमीत केस सोडून कसं काय राहायचं हा पण प्रश्न येतो. खरं सांगायचं तर मला मीटिंगला जायचं होतं आणि तरीही मी अशा अवतारात आली होती, कारण तयार व्हावं वगैरे अशी माझी इच्छाच नव्हती. एवढी तब्येत माझी खराब चालली आहे सध्या तरी, आणि म्हणून काही तयार नाही झाली. आणि मीटिंगला जायला कशाला तयार व्हायला पाहिजे, आपलं बोलणं चांगलं असलं बस झालं असं मला वाटतं. तशी मी तयार होण्याच्या बाबतीत वगैरे फार आळशी आहे. तर आता ते सगळ्यांना कळून चुकलं आहे मला वाटतं, की भरपूर लोक म्हणतात हिला तयार व्हायला खूप प्रॉब्लेम आहे वाटतं. तर अंश बाबाही असंच म्हणतात की एक नंबरची पारुशी आहे मी, आणि बाकी बायकांना मेकअप वगैरे करायला आवडतं आहे आणि हिला कसं काय आवडत नाही, एवढा आळशी कोणी कसं काय असू शकतं. पण आहे मी आळशी आणि आपल्याला ज्या गोष्टी सूट नाही करत त्या नाही कराव्या असं मला वाटतं. तर आत्तापर्यंत इतका सपोर्ट तुम्ही सगळ्यांनी केला त्यासाठी खरंच खरंच आभार. आणि वडगाव शेरीमध्ये हे गार्डन आहे, हे कुठं आहे याचा पत्ता नक्की देण्याचा प्रयत्न करेन.
वरती ये ना उचलून त्याला.
आणि मग इथून माझी मीटिंगला मी गेले, माझी मीटिंग झाली आणि नंतर मग कोणीतरी सजेस्ट केलं की हॉटेल PK खूप छान आहे, तर तिथे जाऊन जेवू शकता. तर अंशला आणि अंशच्या पप्पांना नॉनव्हेज खायचं होतं. मी घरी नॉनव्हेज बनवणं बंद केलं आहे. तर हे लोकं घेऊन मला इथं आले आणि यांनी नॉनव्हेज खाल्लं आणि व्हेजिटेरियन बायकोसमोर नॉनव्हेज त्यांनी चांगलं काय म्हणतात आवडीनं खाल्लं आणि मला दाखवत दाखवत खाल्लं. मग बिचारीला माझ्यासाठी काही इथं वडापाव काही नव्हता, मग काही नाही व्हेज कोल्हापुरी आहे असं सांगून तिथंही मला त्यांनी नॉनव्हेज वाढलं. मग काय मसाला आणि रोटी, माझं तेवढंच जेवण झालं. आणि हे दोघांनी तंदुरी चिकन खाल्लं चक्क मला दाखवून दाखवून. असं कोणाच्या बाबतीत नाही व्हावं.
हम्म?
Thank you. बघा.
काय पाहिजे दाखव, सांग लवकर.
आणि ते पण पाहिजे.
काय?
खाली.
हा?
ते पण पाहिजे.
हा, हे वालं काय ते?
तीनो पाहिजे मला.
तीनो पाहिजे?
हा, अजून सगळं पाहिजे.
खाणार आहे का तू?
अजून पाहिजे.
मी माझ्या कॉलवरती होते आणि या लोकांनी बघा असं दाखवून मला चिकन खाल्लं आणि माझ्यासाठी मला वाटलं ह्यांनी व्हेज ऑर्डर करतील, तर त्यांनी तेही नाही केलं. त्यांनी व्हेज सांगून मला नॉनव्हेज वाढलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की हे नॉनव्हेज आहे, कारण मी तर मसाला आणि रोटीच खात होते आणि नंतर मग लक्षात आलं की याच्यामध्ये चिकन आहे. तर असा माझा पचका झाला आणि राग तर खूप आला होता, पण सगळ्यांसमोर बोलता येत नाही आपल्याला, म्हणून चूप बसावं लागतं. तर मीही तेच केलं, चूप बसले. घरी आल्यावरती जो काय होता तो राग काढला मी, तो आपला जन्मसिद्ध हक्क आहे बायकांचा. तर तुम्हाला आपले व्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मला व्लॉग बनवायला अजूनही कम्फर्टेबल नाही वाटत आहे, जमत नाही आहे, तर सॉरी त्यासाठी, पण मी प्रयत्न करत आहे. येता येता माझं कायमचं ठरलेलं काम, फेवरेट काम म्हणजे भरपूर तुम्ही सगळे म्हणता की मेकअप करत नाही, आवडत नाही, पण मला परफ्यूम लावायला फार आवडतं. मला अत्तर आवडतात, परफ्यूम आवडतात खूप जास्त आणि मी त्याची शॉपिंग नक्की करते महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा. तरी हे एक ठरलेलं ठिकाण आहे, हे मेडिकल आहे खरं तर. तर असं फिरून फिरून स्वतःला जे हवं ते वस्तू घेता येतात, तर मी या मेडिकलमधून नक्की घेते. आणि मला पाहिजे होतं तर मी परफ्यूम घेतला आणि बघत होते काही घरी कमी आहे का सामान, तर ते इथून घेऊन जाऊ शकतो, औषधं वगैरे, शॅम्पू वगैरे. तर मला अशी सवय आहे फिरायची या मेडिकलमध्ये, नवीन आलेल्या वस्तू समजतात आणि छान वाटतं. थोडासा स्वतःसाठी वेळ दिला जातो, म्हणजे 15 दिवसातून एकदा घरातून बाहेर पडते म्हटल्यावर छान वाटतं. आणि खूप लोकांचं म्हणणं आहे तू तुझं वजन वाढव, तर मी प्रयत्न करत आहे वजन वाढवायचा, आता ते वाढत नाही, त्याला काय करायचं. तोपर्यंत अंशू पिल्लू झोपलं होतं, अंशूला पप्पाच्याकडे दिलं आणि आम्ही घरी गेलो. तर thank you video बघितल्याबद्दल पूर्ण.